नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz. खरं तर उत्पन्नाची साधनं समान सगळ्या समाजामध्ये समान असावीत. शेतकऱ्यांना काही हजारो वर्षापूर्वीच्या ज्या म्हणूयात महारवतन अशा जमिनी मिळाल्या होत्या, आता पुण्यामध्ये जागा कमी झाली म्हणून बिल्डरांचं लक्ष पुण्याच्या आजूबाजूच्या गावांमध्ये आणि या ज्या महारवतनावरती जायला लागलेली आहे. पुण्यातलं असंच एक प्रकरण आहे रांजणगावचं. माझ्यासोबत विलास पंचमुखी आहेत आणि यांचं वय आहे सत्तर. गेली पंधरा वर्ष ते आपल्या जमिनीसाठी लढत येत आहेत आणि ग्रामीण पोलीस स्टेशन असू देत, वेगवेगळे महसुलाचे वेगवेगळे कार्यालय असू देत, सगळीकडे ते जातात. स्वतः त्यांचं वय आणि त्यांना कॅ-, ते कॅन्सर पेशंट आहे, त्यांच्यावर ऑपरेशन पण झालेलं आहे. आता ह्या वयामध्ये आपल्या जमिनीचा हक्क मिळावा किंवा त्याच्यावरती कुणी अतिक्रमण करू नये किंवा बिल्डरांची त्याच्यावर मनमानी होऊ नये म्हणून ते आज ग्रामीण पोलीस स्टेशनला आलेले होते. अ, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. अ, खरं तर तुम्ही, अ, अनेक वर्ष हा, अ, लढा देताय, काय काय समस्या आहे तुमची?
आमची समस्या शासनाच्या महसूल अधिकाऱ्यांच्या बाबतीत आम्ही नाराज आहोत.
हम्म.
याचं कारण असं आहे की शासनाचे जे महसूलचे अधिकारी आहेत यांनी आमचा शहाण्णव एकर सातबारा असणाऱ्या जमिनीचे चार सातबारे केले की जे चार सातबारे आम्हाला मान्य नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे हल्लीच्या जमान्यामध्ये सख्या दोन भावांचा सातबारा अलग व्हायला दोन दोन वर्ष लागतात, तर या आमच्या सातबाऱ्यामध्ये चारशे लोक आहेत मालकी हक्क दाखवणारे, परंतु त्यांच्या एकालाही नोटीस नाही, एकाची सही नाही आणि कोणाला न कळवता या चारशे शेतकऱ्यांच्या जमिनीचे चार तुकडे केले.
हो. हम्म. हम्म.
ही नाराजी आमची महसूल अधिकाऱ्यांवरती आहे. दुसरी गोष्ट की त्याच्या आधारे जो बिल्डर त्या ठिकाणी येऊन अतिक्रमण करून आम्हाला त्रास देत आहे त्याचं नाव प्रभाकर पांडुरंग भोसले आणि त्याला मदत करणारा आमच्याचपैकी एक
हम्म. दीपक.
दीपक राजकुमार पंचमुख हा माणूस अख्खा आयुष्य त्याचं मुंबईमध्ये गेलं आणि रांजणगावच्या जमिनीचा काडी मात्र त्याला अभ्यास नसताना सुद्धा त्यांनी दलाली घेतली भरपूर प्रभाकर पांडुरंग भोसल्याकडून आणि आमच्यावर अन्याय करत बसलाय.
हम्म. हा.
आम्ही शेतकरी काही असे आहोत की ज्या शेतकऱ्यांनी त्या बिल्डरला जमीनच दिली नाही, ना साठे खत ना इसार पावती ना खरेदी खत, तरी आमच्या जमिनीला कंपाऊंड टाकून ताबा घेतलाय.
हम्म.
हा अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही जिल्हा अधीक्षक ग्रामीणला येऊन त- तक्रार दे दिलेली आहे, परंतु त्या तक्रारीचं खाली रांजणगाव पोलीस स्टेशनला दखल घेतली जात नाही. आज या ठिकाणी माझी चौथी पाचवी वेळ आहे, परंतु यांनी सांगायचं ग्रामीण अधीक्षक यांनी की तुमचं प्रकरण खाली पाठवले आणि खाली गेल्याच्या नंतर रांजणगावला चौकशी केली की त्यांनी म्हणायचं की तुमचा हा दिवाणी दावा आहे, हा महसूलचा विषय आहे, हा आमचा विषय नाही आहे, तुम्ही आम्हाला फक्त चकरा मारायला लावताय.
हम्म. म्हणजे तुम्हाला फक्त फेऱ्या मारायला लावतात ते इकडून. बरं, आता तुमचं तुम्ही बावनकुळे साहेबांना पत्र लिहिलं होतं, बऱ्याच तुम्ही महसूल खात्यातल्या लोकांना हे केलेलं आहे, काय काय पुढे करणार आहात तुम्ही या संदर्भात?
बावनकुळे साहेबांनी त्याचा सगळा अहवाल मागवलाय आणि ते पत्र सध्या खाली कलेक्टर कचेरीमध्ये आलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण मला एक दुःख वाटतंय की बावनकुळे साहेबांना निवेदन दिलं आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये पंचवीस दोन पंचवीस या तारखेला आम्ही त्या मंत्रालयात जाऊन ते निवेदन दिलं, त्याला शंभर पानं जोडलेली आहेत पुराव्याची, आणि ते प्रकरण खाली आलं, पण ते कलेक्टर कचेरीमध्ये सहा महिने झालं आम्हाला मिळतच नाही.
हम्म. हा हा.
म्हणजे काय की इथले कलेक्टर कचेरीतले लोक सामील झालेत त्यांना, आणि मग आम्ही त्याचा पाठपुरावा केला. त्यावेळी परत मुंबईला जावं लागलं आणि मुंबईवरून त्या प्रकरण कधी तुम्ही खाली पाठवले त्याची तारीख बघितली आणि ती तारीख चौदा पाच पंचवीस अशी आम्हाला मिळाली.
हम्म. हम्म.
मग आम्ही इथं कलेक्टर कचेरीमध्ये चौदा पाचची आवक नंबर बघितला तरी सुद्धा त्याच्यात फ्रॉडच निघालं.
हम्म.
ते म्हणले कुळ कायदा शाखेला गेले चौथ्या मजल्यावर, तिकडं जाऊन चौकशी केली तर ते वेगळेच नावाने प्रकरण होतं.
हा हा. बर, आता तुमची काय काय मागणी आहे, काय काय व्हायला पाहिजे ह्या तुमच्या जमिनीच्या हक्कासंदर्भात?
आमची अशी मागणी आहे की हा शहाण्णव एकर चार गुंठ्याचा जो प्लॉट आहे हा शंभर वर्षापासून आम्ही असं वहिवाट करतोय की प्रत्येक चार घरांचे चार आळे आहेत आणि त्या चार आळ्यांमध्ये चोवीस चोवीस एकर प्रत्येकाच्या वाट्याला आलेली आहे.
हम्म. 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 हो.
आणि गेली शंभर वर्ष कोणीही कोणाच्या चोवीस एकरामध्ये किंवा कोणाच्या वहिवाटीमध्ये गेलेला नाही, गुन्ह्या गोविंदाने पिकं घेत होते.
हम्म. हम्म.
परंतु ही जोडी दीपक पंचमुख आणि प्रभाकर भोसले यांनी तिथे पाय रोवल्यानंतर मात्र त्या ठिकाणी भांडण तंटा चालू झालेला आहे आणि त्यांनी जे चार सातबारे केले ते चुकीचे आहेत, ते रद्द व्हावेत.
हम्म. हम्म. हम्म.
फाळणीवाला महसूल अधिकाऱ्यांना चुकीचा केलेला आहे तो फाळणीवाला रद्द व्हावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
दोन हजार दहा पासून हे प्रभाकर पांडुरंग भोसले आमच्या मागे लागलेले आहेत, कारण त्याचे पुरावे आम्ही जोडलेत.
हम्म.
सम्राट पेपरला बातमी आहे आणि सम्राट पेपरची बातमी मी तुमच्या बावनकुळे साहेबांच्या पीएला शंभर पानाच्या संचामध्ये दिलेली आहे आणि इथं सुद्धा मी साहेबांना दाखवली. ते सम्राट पेपरची बातमी दोन हजार दहाची आहे आणि आज दोन हजार पंचवीसला पुन्हा तीच अवस्था आमची येत असेल तर मग हे शासन आम्हाला काय मदत करणार?
हम्म.
का शासन आमची जमीन लुबाडण्यासाठी बसलंय का? ही मनात आल्याशिवाय राहत नाही. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. पंधरा वर्ष भांडतोय मी, पण मला न्याय मिळालेला नाही. भूमी अभिलेख शिरूर या ठिकाणी मोजणीसाठी अर्ज दिला जातो आणि त्याची कार्यवाही नंबर येईल त्यावेळी, म्हणजे त्याला बारा महिने लागतील, ते दोन वर्ष लागतील, त्यावेळी ती मोजणी येते. या प्रकरणामध्ये आज मोजणीचा अर्ज भरणारा दीपक राजकुमार पंचमुख आणि दुसऱ्या दिवशी मोजणीवाले त्या जमिनीमध्ये येत आहेत, ही जादू आम्हाला समजत नाही. की एवढा भ्रष्ट कारभार मी माझ्या आयुष्यात कधी बघितलेला नाही. आणि त्यामुळं खोट्या नाट्या सह्या करून आमची मान्यता नसताना मोजणी करून घेणं, फकी टाकणं आणि त्या ठिकाणी कंपाऊंड टाकणं हा आमच्यावर चाललेला अन्याय आहे.
आणि पंचमुख ही जे चारशे लोकांचं घराची जी जमीन आहे शहाण्णव एकर, या जमिनीच्या संदर्भातला हा वाद आहे आणि गेली पंधरा वर्ष हा वाद सुरू आहे. पण महसूल विभागातले काही अधिकारी, भ्रष्ट अधिकारी म्हणूयात किंवा पोलिसातली काही लोक आहेत ज्या या भागाकडे किंवा यांच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करताना दिसतात. खरं तर सत्तर वर्ष वयाचे हे आजोबा आपल्या हक्कासाठी आज पुण्यापर्यंत आलेले आहेत आणि गेले अनेक वर्ष ते पुण्यामध्ये येतात आणि आपल्या हक्काच्या मागण्यांसाठी ते दारोदार हिंडताना, ऑफिस वेगवेगळ्या कार्यालयात हिंडताना आपल्याला दिसतात, पण अजूनही त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होताना दिसतंय.